इकडे दादू आता दिवा लावतोय, आम्हाला आरती करायची आता. ते पडते ना सारखे.
वाती आणले मामाने का बरं झालं त्याला एक येताना घेऊन येलो.
हां.
नाही संपल्या होत्या ते तीन ते होत्या बरं का दुसऱ्या त्या याच्या.
ये मामा बरं का, मामा आला आणि लगेच गॅस टाकी संपली आमची.
काय चालू करू?
मामाने भजे तळायला लावले आणि गॅस टाकी संपली.
रात्रीचे शिळे भजे गरम करू राहिले.
ए अरे बटन तर चालू कर तू.
हां.
एक मिनिट.
मला म्हणतो कर चालू गॅस, म्हणलं गॅस का बरं चालू आहे ना. ई.
चालू केला पाहिजे बरं का.
केलं का?
आम्ही मस्त आज काळ्या मटकीची भाजी करेल.
दादाला 20 रुपयाची मटकी आणायला लावली होती काल, त्याच्या ध्यानात राहत नाही काही.
मी 10 रुपयाचं आणली त्याला.
10 रुपये.
हा.
10चेच घ्यायला लावली.
काय नाही भजे.
वीसची नाही घ्यायची कधी.
त्याला जा अरे.
मी ना मट.
इकडे ना मी आता साड्यांना पिको फॉल करत होते, म्हणजे एकच साडी होती, तर बाकीच्या कस्टमर जे होत्या ते मी पिको फॉल करून दिलेल्या होत्या. तर आता ना स्लॅक सीझन असल्यामुळे थोडंसं काम कमी झालं आहे. मम्मीचे पण ब्लाऊज चालू आहे शिवायचे आणि मी पण पिको फॉल करते आता. आणि मला खूप सारे कमेंट आहे की ना कटोरी ब्लाऊजची कटिंग दाखवा. तर आहे ना आपले जे जुने व्हिडिओ आहे ना खाली खाली असते ना तर ते जास्त, तर त्याच्यामध्ये मी दाखवलेली कटिंग मम्मीने, तर तुम्ही बघितलेलं नसेल तर ते व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला आहे ना भरपूर बघायला भेटेल जुन्या व्हिडिओमध्ये. आणि प्रिन्स कटचे ब्लाऊज आहे ना त्याची पण कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण दाखवलेलं आहे. परत जे लहान मुलींच्या फ्रॉक वगैरे असतात ड्रेस, तर त्याचे पण व्हिडिओ टाकलेले मी ब्लॉगमध्येच असतील, तर तुम्ही नक्की बघा. आणि केकचे पण आहे ना मी भरपूर व्हिडिओ टाकलेले, तर आहे ना आपले खाली असतील ना आता थोडेसे व्हिडिओ, तर तुम्ही नक्की चेक करा. तुम्हाला आहे ना तिथे सगळं बघायला भेटेल. पिको फॉलचे पण टाकलेले मी. मम्मी ना आता तिचा ब्लाऊज शिवते, कापून 2 दिवस झाले ब्लाऊज, आता
परवा कापेल दीदी.
आता वेळ भेटला शिवायला. कस्टमरचे पण शिवायचे ब्लाऊज, कस्टमरचे आता कमी झाले. आता पार्लरचा पण आणि हे पण सीझन सोबतच चालू होईल, दिवाळी परत लग्न आहे ना मम्मी.
सगळं सोबत. मग ब्लाऊज पण अर्जंट शिवून द्या म्हणत्या, तेव्हा होत नाही एवढं शिकून.
परत नवरीचे ब्लाऊज.
नवरीचे बसते सगळंच राहतं तेव्हा. घ्यावं नाही यावेळेस बसते काय ना मशीन घेतल्या.
मग नाही हे का डायमंडचे नाही घ्यायचे, जे सिम्पल आहे ते ब्लाऊज घ्यायचे.
मग बसते घागऱ्यावरचे. लय डेंजर.
मशीनच डायरेक्ट.
ब्लाऊज पाहून घ्यायचे, डायमंड असले तर लय भारी.
साधे काही नाही वाटत, पण ते खड्यांचे लय त्रास देतात. किती काढा पण तो चुकून एखादा जर राहिला ना, तो बरोबर कार्यक्रम करतो मशीनचा.
सुई खाली येतो लगेच. आणि या मशीनची लगेच सेटिंग जाते ती इथं नाही, डायरेक्ट कोपरगावला न्यावं लागतं. आणि ते जरी मग यायचं म्हणलं त्यांना वेळ नाही राहत.
ते साधे मशीनला मोटर बसवेले ना आपण.
हां.
ते आपण त्यासाठीच आता.
परत त्या विल्सनच्या हिला पण आहे.
छान आलं ना? घडी नाही कुठं दिसत नाही त्याला.
मी इकडे आता आयब्रोचे कस्टमर करत होते आणि मला कमेंट आली की हँडचं वॅक्स करून दिल्यावरती ना तर स्क्रब किंवा ब्लीच कोणतं लावायचं करायचं. तर आहे ना तुम्ही ना फक्त स्क्रब करू शकता, क्लीनअप म्हणजे क्लिन्झिंग वगैरे नाही केलं तरी चालेल आणि शक्यतो ब्लीच नाही करायचं, तर तुम्ही स्क्रब करू शकता. झालं काय आयब्रो?
चांगलं आहे ना गं.
आवडल्या का तुला? मी केले.
टिकली काढा.
आवडलंच नाही.
<laughs> आता मम्मी करते इकडं.
म्हणजे अशी मुळातच वेगळे आहे का?
काय कधी केस किती वल्ले तुझे?
प्रयत्न. आता. हा वाढले ना या बाय.
आणि स्ट्रेटनिंग करून काय करायचंय?
खराब होतील ते केस.
नका हो करू द्या.
कुठे जायचंय तर स्ट्रेटनिंग करून लग्नाला?
लग्नात जायचंय, फोटो बिटो काढून.
कुठं जायचंय?
लग्न.
लग्न.
कधी?
उद्या.
कुठं लग्न आहे उद्या?
उद्या आमच्या तिथं.
आणि मला एक कमेंट आली की अपेक्षा फेसवरती ब्लॅक स्पॉट आहे तर त्याच्यासाठी काही घरगुती उपचार आहे का? तर घरगुती उपचार नाही आहे, पण जर फेशियल केलं तर होऊ शकता कवर. जर तुम्ही फेशियल पण करत असेल तरी पण कवर नसून होत तर मग नाही सांगता येत, कारण हॉस्पिटलला ट्रीटमेंट वगैरे घेऊन तरी पण ते डाग आहे ना कवर नाही होती. तर त्याच्यामुळे फेशियल केलेलं नसेल तर तुम्ही फेशियल करून बघा. आता आहे ना 3 वाजले आणि बाहेर एवढा पाऊस चालू आहे ना. मी मस्त आता चहा करणार आहे आणि इकडं झोपा चालू आहे. परी झोपली मम्मीजवळ मस्त अशी. बाहेर इतकं म्हणजे गार वार आहे त्याच्यामुळे ती अशी मस्त झोपली आहे. काळू झोपला, परी झोपली. आता आहे ना मी चहा करते. कशी तिला झोप येते पाय नाही एवढी. परी <laughs> इकडं काळू लय भारी ग.
नको.
आपण एवढं जीव लावत त्याच्यामुळे ते आपल्याजवळ असे आता माहिती आहे का. नको ना मम्मी, मम्मी नको ना ग. काय ग अशी करी ती.
अगं मग मी उठू नको का दीदी? हं?
किती गोड झोपलं ग ते.
उठू नको मी बाई.
लय गोड आहे ते.
मस्त चहा उकळलाय आता. दुधाचं पातेलं होतं ना, त्याच्यामध्ये चहा ठेवलं आहे, ज्याच्यात दूध होतं थोडंसं त्याच्यात. इकडं पण दूध तापतंय. मी ना मम्मीला चहा दिलाय आता आणि मला ना वेलची टाकायची चहामध्ये. मी आता वेलची टाकणार, मला आवडतो वेलची चहा, मम्मीला नाही आवडत, त्याच्यामुळे ना आधी मम्मीला दिला मी. मला आहे ना रील शूट करायचे होते इंस्टाग्रामसाठी, तर मी मस्त रील शूट केल्या. तर आपल्या इंस्टाग्राम आयडीला बघायला भेटतील तुम्हाला, अपेक्षा गमे आयडी आहे, तर तिथं नक्की बघा तुम्ही, फॉलो करा. मम्मी बसली ब्लाऊज शिवायला, माझे रील्स पण काढून झाले आहे आता. तर मम्मीची साडी घातली मी, कलर एकदम फ्रेश दिसतो या साडीचा आहे ना मम्मी? व्हिडिओमध्ये तरी ना एवढा भारी दिसतो ना हा कलर, असा पिंक पण नाही, वेगळाच थोडासा कलर आहे असा, इतका छान दिसतो ना तो. मम्मीचा चालू आहे आता इकडे स्वयंपाक, भगरीचा भात, इकडे शेंगदाणे ते मिरच्या दळायची, कारलं करणार आहे मी मला मस्त.
म्हणजे मी पण खाणार आहे.
भगरीचा भात कोण खाणार आहे?
मग खाणार आहे तो पण मस्त आहे, एकच खाल्लं पाहिजे.
बाहेर अंधार पडत आलाय, 7 वाजत आले आता. भगर आणि रवा सारखाच राहतो.
भगरच आहे ना?
मग भगर जाड राहते वाटतं थोडीशी, आणि रवा एकदम बारीक राहतो.
तो लापशीचा रवा आहे ना, तो जाड राहतो. भगर आहे ना दीदी, गोल राहते.
हां, आम्हाला उपवास नाही आहे म्हणून काय काय टाकलं, जिरे टाकले, कढीपत्ता टाकायचं आहे. सहज कर धिरडे करायचे होते, पण भगर थोडीशीच आहे, त्याच्यात धिरडे नसते झाले, त्याच्यामुळे ना भात करते मम्मी. ते झिरकं करायला ठेवलं का?
नाही ग, टाकायचे ना. उकळी येऊन देते ना.
आम्हाला उपवास नसलेच खायला भारी वाटत होते, उपवास असल्यावर खाऊशी नाही वाटत.
हम्म. उपवास असल्यावर खरंच खाऊशी नाही वाटत ग. का बरं काय माहिती.
वरतून काय टाकलं ते नंतर?
ते थोडंसंच होतं ते. आता त्यात मिरच्या परत दळते आणि जिरकं.
आज सारखा पाऊस चालू आहे दिवसभर, त्याच्यामुळं आज कस्टमर पण नाही.
बापरे, पाय ना वातावरण.
पावसा हा सकाळी कस्टमर झाले पाहिजे, माझ्या लक्षात सुद्धा नाही मम्मी.
सकाळी झाले ना स्ट्रेटनिंग झाली. स्ट्रेटनिंग झाली ना सकाळी.
मी म्हणते आज एक पण कस्टमर नाही झाले सकाळी. स्ट्रेटनिंग आणि ते झाल्यानंतर परत कस्टमर केले तू.
हम्म.
कोथिंबीर पण मग.
उपवास नाही म्हणून, नाही तर उपवास असल्यावर काहीच नाही, हिरवी मिरची आणि शेंगदाणे फक्त, बाकी काही नाही.
याला उकळी आली की मग त्याच्यात भगर टाकायची.
अरे तुला तुम्ही लगेच बंद करता कॅमेरा, म्हणून लगेच बंद करता ते चालू करतो नाही तर कुठं लगेच बंद होतो.
दादाला येड्यात काढत होते. मम्मी, मला मिक्सरचं भांडं लागून बरं केलं.
आई.